नमस्कार मंडळी, कोबी न आवडणारे अगदी आज मागून मागून खातील इतकी छान आणि मस्त अशी ही रेसिपी होते. चला तर मग लगेच या रेसिपीला आपण सुरुवात करूया. यासाठी इथे मी एक खिसणी घेतलेली आहे आणि यावरती हा कोबी छान बारीक इथे आपल्याला खिसून घ्यायचा आहे.
आणि एका खिसणीने हा खिसून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी बारीक खिसून घेतलेला आहे. आता आपल्या याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे, कारण या कोबीला एक उग्र असा वास येतो, पाणी काढल्यामुळे तो कमी देखील होतो. आणि अशा प्रकारे वरती करून घ्यायचं आणि याच्यातलं पाणी निथळून काढून घ्यायचं. अगदी असं दाबून घ्यायचं थोडंसं, म्हणजे पटकन पाणी निघलं जातं. आणि नंतर हा कोबी छान मोकळा करून घ्यायचा. आता यासाठी लागणार एक वाटण छोटंसं आपण तयार करून घेतोय. यासाठी ते मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, 4-5 मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि अगदी अर्धा चमचा मी इथे मेथी घेतलेली आहे, 1 चमचा धनं घेतलेला आहे, 1 चमचा जिरं घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. पाणी न घालता ओबडधोबड वाटण तयार करून घ्यायचं, जास्त बारीक नाही, जास्त मोठंसुद्धा नाही. तर कोबी एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि आपण जे ओबडधोबड वाटण करून घेतो ते आणि 2 चमचे पांढरे तीळ घालून घ्यायचे, चिमूटभर हिंग घालायचं, 1 चमचा अंबारी मिरची पावडर घातलेले आहे आणि तिखट मिरची पावडर घातलेले एक, आणि साधारण अर्धी वाटी तांदळाचं पीठ घातले, 1 वाटी बेसन पीठ घातलेलं आहे आणि याच्यामध्ये अर्धी वाटी मी मैदा घातलेला आहे. मैदा घातला तरी चालेल, नाही घातला तरीसुद्धा चालेल. आणि वाटण घालून झाल्यानंतर एक जीव करून घ्यायचं आहे आपल्याला हे सगळं साहित्य. तुम्ही बघत असाल अगदी चिमूटभर मी सोडा घातलेला आहे. आता आणि दाबून हे सगळं मिश्रण छान असं हे करून घ्यायचं. पाण्याचा वापर जास्त करायचा नाही आहे त्या पिठामध्ये आणि आहे त्या कोबीमध्ये आपल्याला दाबून ह्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे एक घट्ट. तर बघू शकता छान असं दाबून घेतल्यामुळे कोबी हा ओलसर असतो किंवा कोबीमध्ये थोडंसं पाणी असतं. आपण ज्याप्रमाणे भाकरीचं पीठ मळून घेतो अगदी सेम तसंच येथे मळून घ्यायचं आहे. आणि भाकरीचं पीठ मळून घेतो अगदी सेम तसं घेतल्यामुळे तो लगेच गोळा तयार होतो. अशा प्रकारे अगदी 1 ते 2 चमचे फक्त आपल्याला इथे पाणी वापरायचं आहे, यापेक्षा जास्त नाही. आणि आपण ज्याप्रमाणे भाकरीचं पीठ सेम तयार करून घेतो अगदी सेम तसंच इथे हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. बघा दाबून दाबून मळल्यामुळे पीठ एकजीव होतं आणि मिश्रण देखील एकजीव होतं, कोबी देखील या पिठामध्ये छान मिक्स होतो. यासाठी एकतर कोबी तुम्ही खिसणीने खिसून घ्या किंवा बारीक अगदी चिरून घ्या. बघा एक गोळा तयार झालेला आहे, अगदी सैलसैल आपण भाकरीचं पीठ सेम तयार करून घेतो अगदी सेम तसंच करून घेतलेलं आहे.
आणि तयार करून झालेलं बोट बुडतंय इतपत आपल्याला हे पीठ पाहिजे. एक मी केक स्टीन घेतला आहे, त्याला थोडंसं तेल लावणार आहे आणि सगळ्या कढईला देखील तेल लावून घ्यायचं. तेल जरा थोडंसं जास्त वापरायचं कारण आपल्याला लगेच हे बाहेर काढून घेता येतं. यासाठी संपूर्ण मिश्रण याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि पातळ आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे केक स्टीनमध्ये. आता केक स्टीन नसेल तुमच्याकडे तर तुम्ही कुकरचा डब्बा वापरू शकता, ताट वापरू शकता, कुकरच्या डब्यामध्ये सुद्धा होऊ शकतो किंवा इतर कोणताही डब्बा वापरला तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे दाबून घ्यायचं, पातळ होईल शक्य होईल तेवढं पसरवून घ्यायचं आहे. हे पसरवून झाल्यानंतर आता मी गॅसवरती पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये आता हा डब्बा ठेवायचा आहे आपल्याला आणि याच्यामध्ये स्टँड ठेवायचं. एक कढई ठेवली, कढईमध्ये एक छोटंसं स्टँड ठेवायचं आणि त्यावरती हा डब्बा ठेवून आपल्याला साधारण 10 मिनटं आपल्याला हे उकडून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे लो टू मीडियम गॅसवरती 10 मिनटं आपल्याला हे उकडून घ्यायचं आहे. 10 मिनिटांनंतर तुम्हाला मी दाखवते. 10 मिनटं झालेलं आहेत. पीठ बघू शकता छान फुगलेलं आहे आणि वापरलं गेलेलं आहे. हाताला देखील चिकटत नाही, म्हणजे समजायचं की परफेक्ट हे पीठ तयार झालेलं आहे. आता हे कढईतून डब्बा बाहेर काढून घ्यायचा, पूर्ण थंड होऊ द्यायचा आणि एका चाकूने कडा थोडंसं सैलसर करून घ्यायच्या. सुरुवातीला कडा सैलसर करून घ्यायच्या, लगेच वड्या करून घ्यायच्या नाहीत, नाहीतर मग काय होतं तुटण्याची शक्यता असते. अशा प्रकारे ह्याच्या कडा सैलसर करून घ्यायच्या. बघा कडा छान सैलसर करून घेतलेला आहे. एका प्लेट उलटी करून हा डब्बा आपल्याला ते काढून घ्यायचा आहे. डब्बा उलटा केलेला आहे केक स्टीनचा आणि बघा लगेच अगदी सहज निघता येते. तर बघू शकता मस्त अगदी परफेक्ट सेट झालेला आहे. कुठेही कोबी मोठा दिसत नाही किंवा पीठ कुठेही कच्चं राहिलेलं नाही. हाताने दाखवते, अगदी पातळ असा स्तर तयार करून घेतलेला आहे. तुम्ही प्रवासामध्ये ह्याच्या वड्या कट करून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि हव्या तेव्हा तुम्ही आत तळून घेऊ शकता. तर आता तुम्ही ह्या वड्या कशा तळायच्या हे देखील मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण पुढे दोन खूप महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत. तर ह्या आपल्याला छोट्या छोट्या आकारामध्ये कट करून घ्यायच्या. तुम्हाला मोठ्या आकारात हव्या असतील तरी केल्या तरी चालतील, पण कोबीच्या वड्या ह्या छोट्या आकारात करायच्या म्हणजे छान तळल्या जातात आणि जास्त मोठ्या असेल तर तळायला देखील वेळ लागतो. यासाठी अशा कडा आता थोडा हे करून घ्यायचं. तर बघू शकता रंग सुरेख आलेला आहे आणि ते सगळ्या ह्या वड्या मी कट करून घेतलेल्या आहे. थोड्याशा कडा आल्या असतील बाहेर तर थोड्या हाताने स्प्रेस करायच्या अशा एक प्रकारे आणि मध्यम जाडी ठेवायची. आता गॅसवरती कढई ठेवली, लो टू मीडियम केलेला आहे गॅस आणि तेल छान कडकडीत गरम करून लो टू मीडियम गॅसवरती ह्या तळून घ्यायचं, नाहीतर वरची बाजू खरपूस अशी तळत नाही, आतमध्ये कच्चं राहतं आणि वरची बाजू फक्त तळली जाते. वड्या रंगाने तर लाल दिसतात पण आतून कच्च्या दिसतात. तर आता तुम्हाला मी तळल्यानंतर सुद्धा दाखवणार आहे. तर आता कढईमध्ये बसतील तेवढ्याच आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहे.
अधूनमधून उलटी बाजू करून घ्यायची, म्हणजे दोन्ही बाजूने आपल्याला ह्या वड्या छान तळून घ्यायच्या आहेत. सावकाश आपल्याला हे पलटी करून घ्यायच्या आहेत आणि लो टू मीडियम गॅसवरतीच ह्या वड्या संपूर्ण तळून घ्यायच्या आहेत. तर बघा आता खालची बाजू वरती मी केलेली आहे आणि रंग देखील खूप सुरेख येतो. ह्या वड्या तुम्ही जेवताना तोंडी लावू शकता किंवा या वड्या बनवून याचा रस्सा देखील बनवू शकता जेवणासाठी. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. अगदी कमी साहित्यात झटपट होतात, चवीला अप्रतिम होतात, खुसखुशीत होतात आणि जेवताना तोंडी लावण्यासाठी भाताबरोबर किंवा डब्याला देण्यासाठी सुद्धा अशा मस्त वड्या हे तयार करून घेऊ शकता. प्रवासात कमीत कमी 6 ते 7 दिवस या वड्या टिकतात बिगर तळता. जेव्हा पाहिजे तेव्हा आपण ह्या तळून घेऊ शकता. बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे आणि दोन्ही बाजून ह्या वड्या खरपूस अशा तळून घेतल्या की दिसायला देखील सुंदर ह्या वड्या तळल्या गेलेल्या आहेत. तेवढ्याच आतून देखील मस्त खुसखुशीत झालेला आहे. अशा प्रकारे दोन्ही बॅचमध्ये मी ह्या वड्या तळून घेणार आहे. तर आता तुम्हाला यातली एक वडी देखील मी तोडून दाखवणार आहे. तुमच्यासुद्धा लक्षात येईल की ह्या वड्या किती खुसखुशीत तयार झालेल्या आहेत. जवळून दाखवते बघा, कडा देखील कुरकुरीत ह्या झालेल्या आहेत. आता आतून वडी किती खुसखुशीत झाली आहे किंवा कच्ची राहिलेली आहे हे सुद्धा तुम्हाला मी इथे दाखवणार आहे. त्यामुळे तुमच्यासुद्धा लक्षात येईल की वडी किती आतून मस्त तयार झालेली आहे. तर बघू शकता संपूर्ण आपल्या इथे वड्या ह्या तळून तयार झालेल्या आहेत आणि रंग सुरेख आलेला आणि तीळ वापरल्यामुळे वडी दिसायला देखील खूप छान तयार झालेली आहे. आता वडी तोडून दाखवते बघा किती सुंदर आणि खुसखुशीत आपली ही वडी तयार झालेली आहे. अप्रतिम चवीची मस्त. अगदी एकदा बनवून बघितली ना तर तुम्ही पुन्हा पुन्हा कोबीच्या वड्या आवडीने खातील. घरात कोबी न आवडणारे सुद्धा लोक ह्या वड्या मागून मागून खातील, 100% ते मी तुम्हाला गॅरंटी देते. तर बघू शकता मस्त ह्या वड्या तयार झाल्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.